कोल्हापूरच्या योगेश मोरे यांनी पानावर रेखाटले दशावतार चित्रपटाचे मुखपृष्ठ. कोल्हापूर कसबा बावडा येथील योगेश यशवंत मोरे या प्रसिद्ध चित्रकाराने सध्या गाजत असलेला मराठी चित्रपट दशावतार याचे पोस्टर पानावर हुबेहूब रेखाटून आपल्या कलेचे सादरीकरण केलं आहे. त्यांच्या या कलेचे सिनेरसिकांकडून कौतुक केलं जात आहे. कसबा बावडा कोल्हापूर येथील रहिवासी असलेले योगेश मोरे यांनी कलाक्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. हाताने त्यांनी अनेक कलाकुसर व चित्र रेखाटली आहेत. ते कोल्हापूर येथील कला मंदिर महाविद्यालयात कला शिक्षक म्हणून सेवेत आहेत. यापूर्वी आषाढी एकादशी दिवशीही तुळशीच्या पानावर, चाफ्याच्या फुलावर, सुपारीवर चित्रे रेखाटली होती. नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून त्यांनी आपट्याच्या लहान पानांवर नवदुर्गांची रूपे व महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांची मूर्ती सुंदर पद्धतीनं काढली होती. सध्या सर्वत्र भारत आणि भारताबाहेर दशावतार चित्रपट सुरू आहे. कोकणातील संस्कृती दाखवणारा पौराणिक कथेवर नाटक आणि अभिनय संपन्न असा चित्रपट आहे. ज्येष्ठ प्रसिद्ध अभिनेते दिलीप प्रभावळकर यांनी त्यांच्या आत्ताच्या वयात सुद्धा जो अभिनय केला आहे तो कौतुकाचा विषय ठरत आहे. आपला हा मराठी चित्रपट सर्व ठिकाणी नाव करत असल्याने योगेश मोरे यांनी चित्रपटाचे प्रसिद्ध झालेले पोस्टर 8.5 सेंटीमीटर उंचीच्या पानावर एक्रेलिक वॉटर कलर वापरून 3 तासांच्या अथक परिश्रमाने हे चित्र रेखाटलं आहे. त्यांच्या या कलेचे कौतुक केलं जात आहे. कोल्हापूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
नमस्कार, मी योगेश जयवंत मोरे, राहणार कोल्हापूर. मी दशावतार हा जो चित्रपट आहे, त्या चित्रपटाचं पोस्टर तयार केलेलं आहे. छोटंसं छोटंसं पान आहे, त्या पानावरती पेंटिंग करण्याचा प्रयत्न केला आहे. हा चित्रपट सध्या सुरू आहे. सुरू असून त्याची सर्वत्र चर्चा आहे. ज्येष्ठ प्रसिद्ध अभिनेते दिलीप प्रभावळकर सर यांनी या चित्रपटात अतिशय चांगल्या पद्धतीनं अभिनय केलेला आहे. त्याचबरोबर हा मराठी चित्रपट सर्वत्र गाजत आहे. भारत आणि भारताच्या बाहेरही याचं नाव मिळवत आहे, त्याबद्दल आनंद वाटतो आहे. हे चित्र करत असताना मला 3 तास वेळ गेला. हे चित्र ॲक्रेलिक वॉटरकलर या माध्यमात केलेले आहे. कोकणाशी संबंधित असणारा जो विषय आहे तो, त्याचबरोबर पौराणिक कथा, त्यामध्ये विष्णूचे 10 अवतार, नाटक, नाटककार, अभिनेता आणि अभिनय ह्या सर्वातून नटलेला हा जो चित्रपट आहे तो सर्वांनाच आवडतो आहे आणि सध्या याची चर्चा असल्याने मी हे चित्र बनवलेलं आहे. धन्यवाद.